या ठिकाणी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी दिंडी या दिंडीच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं मी स्वागत करतो.
दोघं येत आहे ना.
आणि इथून पुढं जी आजचा मुक्काम हा बेगलवाडीला आहे आणि उद्या सकाळी इथून ती प्रस्थान पंढरपूरकडे होईल. तर पंढरपूर दिंडी जात असताना मी सगळं भाविकांना या शुभेच्छा अशा देतो की भाविकांचं आरोग्य हे चांगलं राहो आणि त्यांना रस्त्याने कोणत्याही प्रकारचा काही आजार किंवा काही होणार नाही अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. आणि महिनाभर हे जाणारे भाविक यांचं आरोग्य हे चांगलं राहावं आणि त्यांना रस्त्यांनी प्रत्येक गावात त्यांना चांगली सुविधा भेटो, चांगलं त्यांचा सन्मान हो आणि भाविकांनाही सुद्धा आपण महिनाभर जात असताना आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा सगळ्यांना सहकार्य केलं पाहिजे अशी मी माझी साई हॉटेल साई प्रसादच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हरी.
तर जाय जाय, तू मागं जाय, मागं जाय.